हाय फ्रेंड्स, स्वयंपाक माझा तयार आहे. आज स्वयंपाकाचा काय व्हिडिओ काढलेला नाहीये. आता डायरेक्ट मी जेवण करायला घेते. पसारा तिकडं हॉलमध्ये.
हे बघा, आता आम्ही जेवणाचा पसारा घेतलाय सगळ्या बाहेर. काय काय बनवलं एकदा सांगून दे मम्मी.
जेवणामध्ये बनवली दोडक्याची चटणी.
हे बघा, ही दोडक्याची चटणी.
बटाटे टाकून बनवली. आणि हे मुगाच्या डाळीचे वडे तर भाजीले तो जेवणासोबत तोंडी लावायला. इकडं बनवला भात, ज्वारीच्या भाकरी आणि दीदीने बुंदी रायता बनवलाय.
आणि डाळ.
आणि डाळ बनवली.
त्यासोबत आंबा.
आंबा.
आणि पापड.
पापड तळले.
आणि ते दही आहे बेटा, दही भाकर.
दही तुम्हाला घ्या म्हणलं तर तसेच बसले. डाळ भात.
हा.
भाकर खा म्हणली पहिले. आंबा चिरते मस्त पैकी.
मी भाकर चुरतो आता.
जवळ जवळ बसायचं होतंच ना कधी.
दह्यामध्ये भाकर चुरून घेतो.
मम्मी, मी दिसते व्हिडिओमध्ये.
तुम्हाला काय खायची तर खा.
बोल आता. आंबा चिरते.
आंबा नाही खायची हे डाळ भातीसोबत. तुला डाळ देऊ?
थांब 2 मिनिटं, सगळं वाचा वाचा. पापड पण, पापड राहतील माझं.
देते ना बाया, खा मला भाकर थोडी.
मला गोळी आली होती तिथे.
पापड पतळीले जेवणासाठी.
ते नंबर नंतर बरोबर होऊन जाईल.
दीदी, तुला कशा देऊ?
दे ह्याच्यात. ह्याच्यात दे ना पप्पांच्या पायजमामध्ये. काय काय करते ना आरामात.
दादा जेवला.
दही टाकून खाईन.
दादा जेवलाच नाही कमी. त्याला म्हणलं डाळ भात झाली, जा खावला. मला काय बरं भाजी ओलीशी.
नाही, माझं टेन्शन चालू. लग्न झालं.
उलशी टाक बाय, मला डाळ खायची. उगं उलीशी टाक.
तोंडी लावायचं.
त्यात मटकीची डाळ टाकून बनेल चटणी. आंबा खाना, वडा खावे भाजील्याला.
चांगले लागत आहेत. त्या दिवशी भाजी खाल्ली नाही, टाकून दिली मी. आंबा दुसरी करा.
दे ना आता. भांड्याने यावं लागत असतं.
तुम्हाला घ्या.
उंदराचा काय राहील तसं.
आंबा खाते, मस्त गोड लागतो आंबा.
गोड लागतोय पण गरम किती होईल आता गरमीचा आंबा खाल्ल्यावर. डाळ भात होती म्हणून म्हणलं हा ना आंबा.
मला एक पाहिजे.
फ्रीजमध्ये ठेवलं थंड पण बर्फाच्या ठेवायला पाहिजे.
बुंदी रायता घेते आता.
उघडी.
गोडच आहे हे, गोडच लागत आहे.
1.25 किलो आंबे आले तीन 100.
100 रुपये किलो दिले.
1.25.
हा, 100 रुपये 1.25 किलो भेटत दिली. दोडक्याची चटणी चांगली झाली, खा. गार खाल्लं ना, फ्रीजचं पाणी पिलं, गार खाल्लं तरी वजन वाढत आहे. आता गरमीचं गार खा वाटत आहे.
पाऊस आला का मग गरम गरम.
भाजीच नाही काढत बाबा.
चटणी चांगली झाली.
ती भाजी पण नाही.
गरम शिळी भाजी खातो तर ताजी तशीच राहते.
डाळ भात बस चटपटी भाजी करते ना मी, चटपटी.
मग चटपटी नाही तर काय, आता गरमी तिखट किती खाती.
मला ते भाजीची टेस्ट नाही माहिती आहे.
नुसती खाऊन बघ.
जेवण झाले आता, बुंदी रायता खाते.
झालं आता आमचं पण. आता बस थोडं प्यायचं आणि मग सगळं आवरून घेणार आम्ही. तर मग बाबा जातील कामाला.
डबा नाही आणला. एवढा डबा ठेव बरं. मोठा पप्पा बसले व्हिडिओ बघत.
ते काळं काळं व्हायला लागलं ना मग. काळं काळं व्हायला लागलं.
लाईट फुल नाही दिली वाटते.
लाईट फुल आहे पण ते वर खाली होते ना.
गार खाऊन खाऊन वजन वाढायला लागलंय.
नाही कोणच झालं तसं मला बी छाती झालं.
मी बी गार पाणी प्यायला प्यायला लागल्यापासून माझं वजन वाढले.
दही घेऊन जायचंय. बरं डबा टोपल्यामध्ये.
डबा भरून घेते आता जेवणाचा. तुला भात किती ठेवू?
आता येणार पण तिथं.
आता शाळा लगेच?
आता थोडी नंतर.
मग खाशील ना दुपारा? दुपारच्याला खाशील ना? राहून दे, फ्रीज मध्ये ठेवू, तिथून आल्यावर खाशील कर. काय गरमीचं जेवण जा वाटा खाऊ वाटा नाही, भाकरी केल्या नाही त्याच्यामुळं भात केला. याच्यातून काढून ठेवते दिदी बघू लहान कुत्र्याने भाकर खाली का टाकायचं त्याला भाकर.
त्या
हा.
त्याने कसं काय खाल्लं?
ही सेकाने ते फोटो पडले.
थांब 2 मिनिटं थांबा.
हे बघा आता जेवणाचा डबा बिबा भरलाय. मी आता दुकानात चालले डबा घेऊन. चला आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.
लय ऊन पडले आता बाहेर जायला. भेटू आता पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय बाय सर्वांना.